काही वेळापूर्वी आपण देवेंद्र फडणवीस यांची प्रतिक्रिया ऐकली. त्यांनी 3-4 गोष्टींवर जास्त भर दिल्याचं आपण ऐकलं. जसं आपण आत्ता मुद्दा काढला की राज्यांना काही निधी मिळेल. दुसरं म्हणजे की औषधं स्वस्त झालेली आहेत, त्याचा सगळ्याच राज्यांना फायदा होईल, देशातल्या सगळ्याच जनतेला फायदा होणार आहे. दुसरं म्हणजे कापसा संदर्भात जो निर्णय घेतलेला आहे त्याचा महाराष्ट्रासारख्या राज्याला अधिक फायदा होईल असं त्यांचं म्हणणं आहे आणि पायाभूत सुविधा PPP अंतर्गत त्याचा फायदा होईल असं त्यांचं म्हणणं आहे. तर कापूस गेल्या आपण निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर पाहिलं तर कापसाचा, सोयाबीनचा मोठ्या प्रमाणावर फटका बसलेला होता महाराष्ट्र सरकारला. आता या अर्थसंकल्पानंतर कापसाच्या पिकाला किंवा कापसाला जो भाव मिळतो त्याच्यासाठी कुठे ना कुठेतरी फायदा होईल असं वाटतं का?
मला वाटतं की कापसाचे दर असतील किंवा सरकारच्या ज्या एकाधिकार हे आहेत, खरेदी योजना वगैरे आहेत, याची सगळी गणितं शेवटी आंतरराष्ट्रीय बाजारातले भाव, त्याच्या बाजारातले भाव, त्याच्यातली तफावत, सरकारवर त्याच्या जे गॅप आहे त्यात तो भरण्याची असणारी सरकारची आर्थिक क्षमता, या सगळ्या गोष्टींवर अवलंबून असतात. यावेळेस त्या म्हणजे कृषी सन्मान योजनेत अंतर्गत काही शेतकऱ्यांना वाढीव सध्या जे 6,000 मिळतात त्या आपण महाराष्ट्र सरकार अजून 6,000 टाकताय, तर त्यात काही वाढ होईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. तसं झालं असतं तर महाराष्ट्र सरकार जे 6,000 रुपयांचं बर्डन घेत आहे ते बर्डन थोडंसं कमी होईल अशी अपेक्षा होते, पण ते झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे सरकारची ओझी कमी झालेली नाही आहेत, पण या योजनामधून काही पैसे आले तर निश्चितपणे त्याचा फायदा होईल. पण आता कापसाकडून आपण जास्ती सोयाबीनकडे जातोय महाराष्ट्र, आणि अशा परिस्थितीमध्ये कापसासाठी काही फार याचा मोठ्या प्रमाणात फायदा होईल असं काही वाटत नाही.